नमस्कार मंडळी, नमस्कार. तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आजच्या सत्कार सोहळ्यात आणि प्रकट मुलाखतीत. आजचे सत्कार मूर्ती आहेत विनोदाच्या जगतातला नवा ध्रुव तारा. हो, सोनी मराठीवरील महाराष्ट्राची हास्य जत्रा या कार्यक्रमाच्या अंतिम फेरीचे विजेते आणि ज्यांना कॉमेडीचे जहागीरदार हा किताब मिळालाय.
ए
नाही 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 सर, असे one and only the Gaurav More.
Bakhtawar.
हो,
Yes, I am Gaurav More from Powai Filter Pada. टाना.
वा वा वा. सर प्लीज बसा ना sir, please Please.
Okay, thank you. अरे वनिता, ओ सॉरी, सोफा आहे.
आ
<laughs> मला वाटलं वनिता आहे. असो असो. हा, तुम्ही कोण?
सर, मी या शोची अँकर सर.
अँकर?
येस.
मला वाटलं पाण्याचा टँकर आहे. क्या बात है यार, it's my U S P. आल्या आल्या काहीतरी बोलायचं या.
हे असेच असेच विनोद वनिता मॅडमवर केलात म्हणून तो तरलायत तुम्ही पहिल्या सीझन मध्ये, हे लक्षात असू दे सर.
ओ असं सोडून द्या सगळं, ते मी विसरलोय.
ठीक आहे सर, तुमच्या पार्टनर वनिता खरात का नाही आल्यात?
माज
आ
माज पहिला सीझन जिंकल्यावर तिला एवढा माज आला ना की अजिबात मला विचारू नका.
का म्हणजे? अच्छा,
अरे आजकालच्या नवोदित कलाकारांना
आ अच्छा
नव या नवोदित कलाकारांना खूप आश्चर्य, म्हणजे मला आश्चर्य वाटतं, खूप माज आहे.
अच्छा, आजकालच्या नवोदित कलाकारांना सर, आजकालच्या नवोदित म्हणजे सर तुम्ही काल परवा चालत नाही का?
एवढा माज? हो, पण माझे पाय जमिनीवर आहेत.
हा हा,
तुम्ही अंगठे पकडून दाखवा. असो असो, काय हरकत नाही. मी वनिताला फोन केला होता, तर वनिता मला म्हणाली की तिला जरा गिल्ट फील होत आहे. ती म्हणते, गौऱ्या तो सीझन मी तुझ्यामुळे जिंकले, मग तिकडे मी बोलणार काय?
कशाबद्दल?
आणि बोलण्यावरून आठवलं, भाषेवर प्रभुत्व पाहिजे,
अच्छा.
भाषा स्वच्छ पाहिजे. वनिताचं म्हणणं होतं की मी तिकडून बोलू काय, अख्खा सीझन तुम्हाला मदत केलेली आहेस.
अच्छा,
आता मी बोललो it's okay, आता मी काय बोलणार त्याच्यामध्ये. आणि मग तिला म्हटलं, मी तुम्हाला खरं सांगू ना, अख्खा सीझन मी तिला मदत केलेली आहे.
हा हा हा,
मी एकटाच विनोद करायचो, ती पोत्यासारखी उभी राहायची. हो अरे तुम्हाला खरं सांगतो, ती बिचारी एकदम अशी बुजरी होती, घाबरलेली. सेटवर तिला कोणी रिस्पेक्ट देत नव्हतं, सगळे मलाच रिस्पेक्ट देत होते. तुम्हाला माहित आहे, I am a truly talented people.
ओ yes Yes.
<laughs> तर असं आहे ते. आणि वनिता तशी मनाने खूप मोठी आहे, खूप चांगली आहे. आता तिला अभिनय येत नाही हा काही आजार नाही आहे ना.
हा सर, आपण पुढे वळूया का सर?
असो, हो वळूया बिंदास.
हा सर, या शो मध्ये तुम्हाला दोन्ही जजेसने खूप एनकरेज केलं, त्याच्याबद्दल काय सांगाल सर?
हम्म हा म्हणजे त्यांनी एनकरेज केलं मला, पण ॲक्च्युली
हा एवढं? हा
हे एक्सक्यूज मी, हे सगळं ऑफ the record आहे, प्लीज प्लीज.
मोठा सर, मोठ्याने बोला ना, काहीच प्रॉब्लेम नाही आमच्या इथे.
हा तुम्हाला खरं सांगू ना, <clears throat> Sai Tamhankar, प्रसाद ओक आणि गौरव मोरे.
हा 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 आणि गौरव मोरे, बापरे,
येस, अभिनयात मी त्यांना सिनियर आहे.
म्हणजे
म्हणजे मग अरे जज म्हणून त्यांचं हे पहिलंच काम आहे ना.
कसं? हो हो हो,
ऍक्टर म्हणून मी इथे किती वर्ष काम करतोय या स्टेजवरती, तुम्हाला माहित आहे मी असं एकदम असं फ्रीली वावरतो आपला तो, हा म्हणजे कलाकार वावरतो.
म्हणजे हुए कलाकार.
आणि असं फिरत असताना प्रसादला मी बघितलं, प्रसाद म्हणजे जरा आमची ओळख चांगली आहे म्हणून, आणि मी म्हटलं काय एवढं काय घाबरण्यासारखं?
हा हा, अच्छा सर, काय? हा
बोले अरे काय नाही यार, मी जज म्हणून पहिल्यांदाच काम करतोय, तर मला काही जरा टिप्स.
हा,
मी म्हटलं प्रसाद करशील,
क्या बात आहे.
डोंट वरी यार, डोंट वरी, करशील, मी आहे ना.
हा
आता मी बघ इतकी वर्ष करतोय ना काम, नो प्रॉब्लेम, मी सांगेन तुला.
हा
तर मी त्यांना काय सांगितलं की वाक्यांवर लक्ष नको देऊ, अप्रोच महत्वाचा.
हा, येस येस.
जज म्हणून काहीतरी वेगळं शोध.
हा,
यांचं नाव काय, हे हे ग्रीन, हा आज ते हा प्रसाद.
हे हे प्रसाद प्रसाद.
तर मी त्याला सांगितलं की काय म्हणायचं, प्रसाद नावातच टॅलेंट आहे यार, आणि परफॉर्मन्स जर चांगला झाला ना की माझा अत्यंत घाणेरडा परफॉर्मन्स होता, वाईट परफॉर्मन्स.
हा, अच्छा, हा, म्हणजे हे तुम्ही सांगितलंय त्यांना?
हे हे मी स्पॉन्टेनियसली मी सांगितलं
मला असं वाटलं की ते एवढे स्पॉन्टेनियस आहेत असं.
कसं असो.
हा
आणि आणि सईबद्दल म्हणायला गेलं तर सई जरा बावरलेली, थोडंसं घाबरलेली, हंबल, आणि वाक्यांमध्ये मी फंबल, म्हणजे असं व्हायचं.
हा हा
तर मी गोस्वामींना आणि त्यांना सांगितलं की बघा सर, वाक्य महत्वाची नाही आहेत, अप्रोच महत्वाचा आहे.
हा हा, हे गोस्वामींना सांगितलं, गोस्वामी आणि सईला.
मी मी सांगितलं हा. तर मी सांगितलं की हस असं हसताना असं उठायचं, <laughs> चेअरच्या मागे जायचं, असं असं करायचं. That is a body language मी शिकलेलो आहे.
हा
आणि मी सईला सांगितलं मग, आणि मोठे
हा हा, मोठे कोण?
सचिन मोठे, त्यांना मी बाजूला घेतलं आणि बोलले बघा सर, माझ्याकडे काही पश्चिम महाराष्ट्राचे शब्द आहेत.
अच्छा, हा, त्यांचं काय? हा हा, पश्चिम हे तुम्ही सांगितलं. सर ऍक्च्युली ते पश्चिम असं असतं.
तर पश्चिम महाराष्ट्राचे काही शब्द माझ्याकडे, शब्द <laughs> आज वाटतंय <laughs> निरोपाचा नारळ.
क्या बात आहे, क्या बात आहे. सरांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे एकदा सरांसाठी. Okay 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 sir sir continue continue.
तर मोठ्यांना मी सांगितलं की काही शब्द माझ्याकडे आहेत ते सई वापरते की गच्चीत नाही हो, चक्कीच आहे, तुम्ही तर माझ्यापेक्षा बंपर आहात.
हा, काय गच्चीत जाळ काय? अच्छा अच्छा अच्छा, चक्कीत जाळ, चक्की
आणि ते झालं.
ओके, चक्कीत जाळ.
आणि मग मी सांगितलं, मग आणखी एक महत्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगतो, प्लीज कोणाला बोललो काही ऑफ the camera.
हा हा
फायनलचं स्किट संपलं, मी माझ्या गाडीजवळ उभा होतो.
हा हा,
प्रसाद आला आणि मला म्हणाला, गौऱ्या यार तुझ्यामुळे मी हे करू शकलो यार, thank you so much. यापुढे दर गुरुपौर्णिमेला मी तुला फोन करत जाईन. मी वनीला ऍक्टिंग करता करता आता डिरेक्ट पण करायला लागलोय.
म्हणजे कसं?
आता मी वनीला घेऊन एक फिल्म करणार आहे, कच्चा कलिंगड.
कोणती? आ
मी त्यांना प्रचंड फॉलो करतो ना, म्हणून कच्चा कलिंगड बनवणार आहे.
म्हणजे का?
त्यांनी कच्चा लिंबू बनवला म्हणून.
अच्छा सर, सर मला अजून एक प्रश्न विचारायचा आहे सर.
हा
ते तुमचं फायनलचं स्किट मोठे यांनी लिहिलं होतं, सचिन मोठे, हे खरंय?
हा प्लीजच मला जरा पाणी पिऊ द्या.
<laughs>
हे सगळं अफवा आहेत.
म्हणजे?
स्किट मीच लिहिलं होतं.
नाही नाही सर, खाली नाव आलं होतं की सचिन मोठे लेखक.
ते माझ्यापेक्षा मोठे आहेत, वयाने मोठे आहेत, सिनियर आहे, म्हणून त्यांचं नाव मी स्किटला दिलं.
हा अच्छा, म्हणजे त्यांनी हा
आता ह्या वयात त्यांना काय त्रास द्यायचा ना आपण. मला असं वाटतंय मला नवीन काम बघायला पाहिजे. ज्या अर्थी मला दिलंय बोलायला. असो.
सर, कार्यक्रमात आपण पुढे वळूया. तुमचे काही जुने मित्र आलेत सर, त्यांना आपण भेटूया.
माझे ओ
हो, राकेश जाधव, त्यांना तुमच्या यशाबद्दल काय वाटतंय सर, आपण थेट ऐकूया.
एक मिनिट, कोण आलंय?
Rakesh Jadhav.
Oh my God, Rakya कैसा है मेरा भाई?
Yes yes, Rakesh Jadhav,
या या राकेश. ए
Rakesh Jadhav,
Sorry sorry, ते अ, नाश्ता करत होतो, सॉरी.
एक मिनिट, हा कोण आहे?
राकेश जाधव
चल रे, हा राकेश जाधव नाही. ए कोण आहे बाबा?
बरं, कोणाबद्दल बोलायचंय?
गौरव मोरेबद्दल.
हा माझा मित्र राकेश जाधव नाही हा.
ए बाबा चल ना, बोलू दे ना मला, दोन वाक्य मिळाले ते घेऊ दे ना, गप ना जरा.
सर ऍक्च्युली काय ना, इथे येणाऱ्या सगळ्या पाहुण्यांच्या नातेवाईकांचा रोल हाच करतो सर.
अरे पण हा
सर राकेश जाधव, काय वाटतंय तुम्हाला यांच्याबद्दल?
अरे यार गौऱ्या, अरे माटुई, हा आपण काहीतरी भेटूई.
अ?
ए,
हा अरे चुटी, कुठे होतास एवढे दिवस?
हो
हा तुझ्या टुईवर फटके दिले पाहिजेत.
अरे I am a celebrity यार.
अरे सेलिब्रिटी तुझ्या टुई मध्ये, कळलं का?
हो
अरे अरे हा चालू शो मध्ये शिव्या देतोय.
अरे
सर, शिव्या कुठे दिल्या? म्यूट केलं ना.
अरे काय म्यूट केलंय?
आता बाहेर जाऊन म्यूट करण्यापेक्षा आमचा ऍक्टर्स डायरेक्ट म्यूट करतो सर.
अरे पण तो कसा बोलतोय यार?
आज दोन मित्र भेटल्यावर अजून वेगळं काय बोलणार ना सर.
काय बोलला?
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे राकेश जाधव यांच्यासाठी.
वा वा. एक मिनिट, अरे ह्याने फक्त मला शिव्या दिला, हा काय बोललाच नाही.
नाही सर, एक मिनिट. आता अजून नातेवाईक तुमचे इथे आले आहेत, त्यांच्याशी आपण थेट संवाद साधणार आहोत. हो, आता आले आहेत गौरव मोरे यांच्या मावशी.
माझे नातेवाईक मावशी आली?
मावशी
हा मगाचाच माणूस आहे, हा माझी मावशी नाहीये, कळलं ना?
नाही नाही, ही तुमची मावशीच आहे हो.
अशी कशी मी मा अशी
नमस्कार, हू गौऱ्यानी मावशी बोलू छु. मारो गौऱ्या सरच छे.
माझी मावशी गुजराती नाहीये.
एक मिनिट सर, तुम्ही पूर्ण सीझन काहीच व्हेरिएशन दिले नाहीत. मावशी देते तिला देऊ दे ना सर.
ठीक आहे सर. सर सर आपण कार्यक्रमात पुढे वळूया सर. आपण सर आपण रॅपिड फायर राऊंड खेळूया.
हा हा हा, याला घालू आधी, याला घालू आधी.
नाही सर, खरं सर एक एक मिनिट, खरं की खोटं तोच सांगणार आहे सर.
तुझं काम कर ना, चल ना.
सर बने सर मी काही प्रश्न विचारणार आहे, त्याचे तुम्ही पटापट उत्तर द्यायची सर. रॅपिड फायर राऊंड आहे सर.
हम्म
तुमची पार्टनर वनिता खरात यांनी पहिल्या सीझनमध्ये केलेले काही वेगवेगळे कॅरेक्टर्स, तीन कॅरेक्टर्स.
बिहारी, लहान मुलगी, एकाच किटमध्ये तीन वेगवेगळे कॅरेक्टर आणि एरोप्लेन.
नाही सर, एअर होस्टेस असेल का?
ओ सॉरी सॉरी सॉरी, ते वनिता आणि प्लेन मला सगळं सारखं वाटलं म्हणून बोललो.
हा
<laughs> ओके ओके, सॉरी सॉरी. हा हा हा
पुढचा प्रश्न सर, फायनलच्या स्किटमध्ये तुम्ही स्वतःहून घेतलेला एक पंच, तुमचा स्वतःचा.
ओके.
माझ्याकडे काय बघतो, उत्तर दे, चल.
सर सर पटकन सर, सर रॅपिड फायर आहे, पटकन सर.
मग घाणेरडा माक्षराम.
ए माझा होता तो, अख्ख्या जगाला विचार.
सॉरी वनिताचा डान्स.
सर तुमचं काही पटकन सर. नाही सर, तो वनितानं केला होता ना सर, वेगळं.
मग ठोकळा तुटला होता तो.
सर ते ठोकळ्याचे कष्ट होते ना, त्याने उत्स्फूर्तपणे दिलेला पंच होता सर. बघा ठोकळ्याने सुद्धा व्हेरिएशन दिले.
अरे काय तुम्ही यार, मला काहीतरी वेगळं विचारा तुम्ही.
ओके सर, फॉरगेट it, आपण वेगळं वेगळं.
हा हा वेगळं.
चला पटकन सांगा, आवडती जोडी विशाखा समीर की प्रसाद नम्रता?
विशाखा समीर, नम्रता प्रसाद.
एकदम फालतू उत्तर दिलंय सर.
हा
सचिन मोठे की Sachin Goswami?
Sachin sir.
Great great.
अरे काय ग्रेट, बुडबुड आले बघ.
बने एक मिनिट. ओके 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 ओके, पुढे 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 पुढे. सर मी काही प्रश्न विचारणार आहे तुम्हाला.
हा हा
सर तुम्ही खरं बोललात तर तुमच्या पाठीवर कौतुकाची थाप दिली जाईल.
हो,
हो, आणि खोटं बोललात तर हॉट चिमटा दिला जाईल.
काय दिला जाईल?
हॉट चिमटा.
मला आवडेल हा शो, हा खेळ पण आवडेल. <laughs> विचारा.
सर पहिला प्रश्न आहे, हा शो तुम्ही स्वतःच्या कर्तृत्वावर जिंकलायत, खरं की खोटं?
येस. हे खरं. ही काय होती?
कौतुकाची थाप सर.
ही कौतुकाची?
हा नाही सर.
घरी कोणाला देऊ नका. बर.
सर दुसरा प्रश्न, या शो मध्ये तुम्ही स्वतःच्या कॅरेक्टर्स वरती खूप खूप मेहनत घेतली सर, खरं की खोटं?
हा खरं. अयो
क्या बात आहे सर.
क्या बात आहे.
सर तिसरा प्रश्न, प्रसाद खांडेकरचा तुमच्या आयुष्यात खूप महत्वाचा वाटा आहे सर, खरं की खोटं?
खोट.
क्या बात आहे सर.
आता मला ते काय म्हणलात तुम्ही मगाशी?
हॉट चिमटा सर.
या हॉट चिमटा प्लीज प्लीज.
बने प्लीज.
आलो आलो.
हॉट चिमटा, हॉट चिमटा सर.
बने कशाला? अरे तुम्ही बोलत ना हॉट चिमटा, बने कशाला पाहिजे?
नाही सर, बने जरा बने हॉट
अरे पण
हे लवकर
चिमटा
एक मिनिट,
गरम आहे, अरे गरम आहे,
सर लवकर.
तुम्ही मला इथे बोलू माझा अपमान करताय.
नाही सर, हॉट चिमटा घेतलाच पाहिजे सर,
ए बान्या, इकडे
गरम आहे,
प्लीज ऐका सर.
तू.
अरे गरम आहे, थांब ना, ए थांब, अरे थांब, ए थांब, ए.
सर ऐका ना, हॉट चिमटा सर, प्लीज हॉट चिमटा ऐका ना सर, प्लीज.
बने.